Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, त्याचबरोबर आज आली आहे कालाष्टमी आणि कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची, ज्यामुळे आपल्या मुलांवर असणारे सर्व विघ्न हे दूर होणारच आहे. त्याचबरोबर त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौराणिक मान्यतानुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. या दिवशी माता दुर्गाची सुद्धा पूजा केली जाते. कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी हा भगवान शिवशंकराच्या भक्तांकरता महत्त्वाचा दिवस आहे. सूर्योदयापूर्वी उठून लवकर स्नान करून कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि कालभैरवांची पूजा केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला क्षमाही मिळत असते व त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली तर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद प्राप्त होतो. भगवान कालभैरव पापींना शिक्षा देण्याकरता हातात काठी धरून कुत्र्यावर स्वार झालेले आपल्याला दिसतात. कालाष्टमीच्या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा केल्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होतं, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश सुद्धा प्राप्त होतं. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनीचे त्रास असतील तर त्यासुद्धा त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी जे आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची, कारण बऱ्याचदा काय होतं आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्याच्यामुळे सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. आता आपली लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील, हा उपाय तुम्ही कोणत्याही मुलांकरता करू शकतात. बऱ्याचदा काय होतं, आपली लहान मुलं असतात, त्यांना नजर लागलेली असेल, त्यामुळे सुद्धा ते सारखे आजारी पडतात किंवा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बरा बऱ्याच वेळा घरामध्ये चिडचिड करत असतात, कटकट करत असतात, भांडणं होत असतात किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी नाही मिळत आहे, व्यवसाय करतायत पण व्यवसायामध्ये यश नाही करत आहेत. तर ह्या सगळ्या ज्या समस्या उद्भवतात त्या आपल्यामध्ये घ आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो किंवा जर आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये शनी, राहू, केतू ह्यासारख्या ग्रहांचा जर काही त्रास असेल तर किंवा नजर लागलेली असेल तर ह्या सगळ्या त्रासांपासून जर आपल्याला मुक्तता पाहिजे असेल, आपल्या मुलांना ह्या दोषांपासून मुक्त करायचं असेल तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, ज्याबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा.
तर जो उपाय आपल्याला करायचा आहे त्याच्याकरता आपल्याला लागणार आहे पिवळी मोहरी. पिवळी मोहरीमध्ये जे तत्व असतं त्यामुळे आपल्या घरामध्ये जर काही आर्थिक समस्या असतील किंवा जर कोणत्या प्रकारचे नजर दोष असतील किंवा नकारात्मकता असेल तर हे सगळे दूर करण्यामध्ये पिवळी मोहरीचा अत्यंत फायदेशीर उपाय हा होत असतो. आणि म्हणूनच जे आहे आपल्या मुलांवरनं आपल्याला पिवळी मोहरी ओवाळायची आहे. ती कशी ओवाळायची त्याबद्दल तुम्हाला मी आता सविस्तर माहिती देते. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून अगदी लग्न झालेल्या मुलांपर्यंत पण करू शकतो. तर आपल्याला काय करायचं, आपल्या मुलांचं जो चेहरा आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल अशा रीतीने बसवू शकतात. फक्त त्यांचा जो चेहरा आहे तो दक्षिण दिशेला नाही झाला पाहिजे ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला बसवायचं आणि बसवताना नेहमी आपल्या मुलांना पाटावर किंवा कोणत्याही आसनावर बसवायचं, डायरेक्ट जमिनीवर बसवायचं नाही. कारण जर आपण डायरेक्ट जमिनीवर बसून कोणतीही सेवा किंवा उपाय केला तर तो डायरेक्ट धरती मातेला समर्पित होतो आणि म्हणूनच आपल्याला आसन किंवा पाट घेऊन बसायचं असतं. तर आपल्याला मुलांना बसवल्यानंतर आपल्याला थोडीशी जी आहे पिवळी मोहरी लागणार आहे आणि पिवळी मोहरी आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ओवाळून घ्यायची आहे. आणि ओवाळताना आपल्या मनामध्ये हा भाव असला पाहिजे की माझ्या मुलांच्या मना म्हणजे माझ्या मुलांमध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, अडचणी आहेत, संकट आहे, ती ह्या मोहरीबरोबर मी बाहेर काढून टाकलेली आहे आणि आता माझ्या मुलांची भरभरून प्रगतीही होणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा सात वेळा जे आहे आपल्या मुलांवरनं ही मोहरी ओवाळून टाकायची आणि नेऊन जी आपल्या घराबाहेर लांब नेऊन ती टाकायची आहे. आणि टाकताना फक्त काळजी अशी घ्यायची आहे की आपल्याला ती कोणाच्या पायाखाली नाही येणार ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण आपण आपल्या मुलांचे दोष आहेत ते बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याच्यावर दुसऱ्यांचा कोणाचा पाय पडल्यामुळे त्यांना त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. फक्त एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. उपाय खूपच छोटा आहे, साधा आहे, पण आजच्या दिवसाला मोहरीला अतिशय महत्त्व आणि मोहरीपासून केलेले प्रत्येक उपाय जे आहेत ते नेहमी फायदेशीर ठरत असतात. आता काही जण म्हणतील की आमच्याकडे पिवळी मोहरी नाही आहे, मग काय करायचं? तर पु-, पिवळी मोहरी जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला सहज मिळणार आहे. आणि तरीसुद्धा काही कारणास्तव जर तुम्हाला पिवळी पो-, मोहरी नाही मिळाली तर जी आपण भाजीमध्ये काळी मोहरी वापरतो तुम्ही ती वापरा. त्याने जरी तुम्ही उपाय केला तरीही चालणार आहे. पण जर पिवळी मोहरी असेल तर मी आवर्जून सांगेन त्याने करा, त्याचा प्रभाव खूप जास्त पटीने हा मिळत असतो. उपाय अगदी सोपा आहे, साधा आहे, पण हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर असणारे जेवढे पण दोष आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, त्रास आहे ते दूर होणार आहेत. कारण आज आहे कालाष्टमी आणि कालाष्टमीच्या दिवशी मोहरीला अतिशय महत्त्व आहे आणि मोहरीपासून केलेले प्रत्येक जे उपाय आहेत ते नेहमी फायदेशीर ठरत असतात. म्हणूनच जे आहे प्रत्येकाने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा साधा आणि सोपा उपाय नक्की करा, तुम्हाला चांगलाच त्याचा फायदा हा मिळणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.